एका झाडावर एका घुबडानं आपलं घरटं बांधलं होतं. ते घुबड फारच बुद्धिमान, अनुभवाचा खजिना आणि थोडंसं चालाख होतं. त्या दिवशी संध्याकाळचा थोडासाच आधी एका गाढवाने जंगलात प्रवेश केला. गाढव दिसायला साधंभोळं आणि थोडंसं हरवलेलं वाटत होतं. घुबड उडालं आणि त्या गाढवाच्या समोर झाडावर जाऊन बसलं. गाढव थांबलं. घुबडाने विचारलं, अरे भाऊ, कुठं चाललायस? गाढव थोडंसं चकित झालं, पण म्हणालं, मला गावात जायचं आहे, पण मी रस्ता हरवलेलो आहे, वाट दिसत नाही. घुबड मनात म्हणालं, याला आपली बुद्धी वापरून थोडा वेळ गुंतवता येईल. तो गाढवाला म्हणाला, गाव दूर आहे गाढवा, पण मी तुझं नुकसान करणार नाही, फक्त मदत करतो. वाटेत तुला एक कथा सांगतो. एक खूप महत्त्वाची गोष्ट शिकवणारी कथा आहे. गाढव आश्चर्यचकित होऊन म्हणालं, कथा आणि मला शिकवणारी? त्यातून मला काय समजणार? घुबड डोळे मिचकत म्हणालं, बघ, जगात तीन अशा गोष्टी आहेत ज्या कधीही दुसऱ्याला हातात देऊ नयेत. मग समोरचा माणूस कितीही जवळचा असो. त्या गोष्टी जर एकदा दिल्या तर परत मिळत नाहीत आणि जरी मिळाल्या तरी त्या पूर्वीसारख्या राहत नाहीत. हे सर्व ऐकून गाढव उत्सुक झाला. कोणत्या गोष्टी आहेत त्या? मला सांगा. मी खूप वेळा फसलोय. लोक माझा उपयोग करून घेतात आणि मी त्यांना सगळं देऊन टाकतो. घुबड म्हणालं, हे बघ, मी तुला एक गोष्ट सांगतो. एकदा ऐकशील तर ती तुझ्या आयुष्याला दिशा देईल. तयार आहेस का गोष्ट ऐकायला? यावर गाढव हात जोडून म्हणालं, हो, मी तयार आहे. मला ती गोष्ट सांगा. तर घुबड म्हणालं, ठीक आहे, तर गोष्ट ऐक. फार पूर्वी एका मोठ्या नगरात समृद्ध, शूर आणि न्यायप्रिय राजा राहत होता. पण त्याच्या जीवनात एकच उणीव होती. त्याला संतती नव्हती. त्याची राणीसुद्धा त्याच्याबरोबर सुंदर, सुसंस्कृत आणि प्रेमळ होती. पण दोघंही निपुत्रिक होते. राजा रोज दरबारात बसायचा, न्याय द्यायचा, लोकांची मदत करायचा. पण त्याच्या अंतर्मनात एक दुःख घर करून बसलेलं होतं. नगरात फिरताना लोक त्याच्याकडे बोटं दाखवत म्हणायचे, हा राजा वांज आहे, राणीसुद्धा वांज आहे. त्यांचं घर कधीच भरू शकत नाही. राजाच्या मनाला हे बोल फार लागत असे. तो विचार करत, मी एवढं राज्य चालवतो, लोकांची सेवा करतो, मग देवाने मला संतान का नाही दिलं? काय पाप केलं मी मागच्या जन्मामध्ये? राणीला हे जाणवायचं. ती पतीच्या डोळ्यातील दुःख ओळखायची. एक दिवस ती म्हणाली, महाराज, तुम्ही इतके चिंतेत आहात, कृपया मला सांगा, मी तुमचं दुःख वाटून घेईल.
राजा प्रथम गप्प राहिला, पण शेवटी म्हणाला, राणी, मला सर्व काही आहे, पण माझ्याकडे मूल नाही. लोकांच्या टोमण्यांनी माझं हृदय विदीर्ण झालं आहे. राणीच्या डोळ्यात पाणी आलं. ती खूप वेळ विचार करत बसली आणि शेवटी तिने एक मोठा निर्णय घेतला. राजाच्या चेहऱ्यावर हसू यावं म्हणून तिने त्याला सांगितलं, महाराज, मी गरोदर आहे. राजा आश्चर्यचकित झाला. आनंदाने तिला त्याने मिठी मारली आणि म्हणाला, हे खरं आहे का? माझं स्वप्न आता खरं होणार? राणीने खोटं बोलूनसुद्धा होकार दिला. राजाने राणीच्या खोट्या गरोदरपणावर विश्वास ठेवून संपूर्ण राज्यभर आनंद साजरा केला. खोटा का होईना, पण तो भावनिक दृष्टिकोनातून समाधानी होता. आता मी सुद्धा वंश चालवणारा राजा आहे. नगरातील प्रत्येक गल्लीमध्ये हीच चर्चा सुरू होती की लवकरच राजकुमार जन्माला येणार आहे. राणी मात्र दिवसेंदिवस अधिक बेचैन होत होती. ती रोज दासीसमोर रडायची, मी खोटं बोललं, त्यात फसलोय आता. आता मी काय करू? दासी तिला धीर द्यायची, राणी, तुम्ही ते तुमच्या पतीसाठी केलं, त्याच्या आनंदासाठी. आता आपण योग्य वेळी काहीतरी मार्ग काढू. जसं जसं दिवस सरले, राणीने एक युक्ती केली. ती रोज आपल्या पोटाभोवती कपडे गुंडाळून ते मोठं दाखवायची. नऊ महिने कसेबसे सरले, पण आता खरं संकट ओढवलं. मूल दाखवायचं तरी कसं? राणी तिच्या दासीला म्हणाली, आपण मूल निर्माण करू शकत नाही, पण आपण लोकांना दाखवण्यासाठी काहीतरी करावं लागेल. तेव्हा दासीने एक धाडसी कल्पना मांडली. आपण एखाद्या बाईचं मूल घेऊ शकतो किंवा बनावट मूल तयार करू शकतो. फक्त इतकं पाहिजे की राजा पाहू शकू नये. पण त्याही अगोदर एक खेळ खेळली गेली. राणीने कुल ब्राह्मणाला बोलावलं आणि सांगितलं की एक विशेष नियम जारी करावा. राजकुमाराचं तोंड विवाहापर्यंत कुणालाही दाखवायचं नाही. हे ऐकताच ब्राह्मणाने राजाला भेट दिली आणि सांगितलं, महाराज, राजकुमार अत्यंत विशेष आहे. त्याचं तोंड जरी कुणी लवकर पाहिलं तर त्याचे प्राण धोक्यात येतील. राजाने हे ऐकून अंतःकरणातून मान्य केलं. तो म्हणाला, ठीक आहे, मी प्रतीक्षा करीन. पण माझं मूल आहे एवढंच पुरेसं आहे. राज्यभर ही बातमी पसरली. पण तो फार संवेदनशील आहे, म्हणून राजकुमाराचं दर्शन लग्नाच्या दिवशीच होणार आहे. बघता बघता वीस वर्षांचा काळ उलटला. राजा आनंदात होता. राणीची भीती मात्र वाढत चालली होती. राजाने आता ठरवलं, राजकुमाराचं लग्न ठरवायचं. त्याने देशोदेशीचे राजांना आमंत्रण दिलं. अनेक राजकन्या त्यांच्या वडिलांसह आले होते. राजा त्यांना सांगायचा, आमचा मुलगा लग्न मंडपातच दिसेल, त्याआधी त्याचं दर्शन निषेध आहे. हे ऐकून सर्वजण मागे हटले. पण एक राजा तयार झाला. त्याने म्हटलं, मुलीचा नवरा मंडपात दिसेल एवढं पुरेसं आहे. राजा अत्यंत आनंदात होता. पण राणीला आता घाम फुटला. ती म्हणाली, आता काय करावं? लग्न ठरलंय, पण मुलगाच नाही.
दासीने पुन्हा युक्ती सुचवली. आपण पिठाचा एक गोळा बनवू, त्याला सजवू, कपड्यात लपवू आणि पालखीमध्ये ठेवू. कुणीही आत डोकावणार नाही हे आपण आधीच बजावूया. आणि तेच केलं गेलं. एका सुंदर सजवलेल्या पालखीत पिठाचा गोळा राजकुमार म्हणून ठेवण्यात आला. वरात थाटात निघाली, पण एक आदेश होता, पालखी वाटेत कुणीही उघडू नये. वरात जंगलात पोहोचली. वाटेत थकून सारे विश्रांतीसाठी थांबले. तेव्हा घडली एक अनपेक्षित घटना. त्याच झाडाखाली एक इच्छाधारी नाग राहत होता. त्याच्या पत्नीने पालखी पाहिली आणि आश्चर्याने नवऱ्याला बोलावलं, अहो, ही वरात काय विचित्र वाटतेय. वर पालखीत आहे, पण तो वर नाहीच. नाग हसून म्हणाला, असं कसं शक्य आहे? पण पत्नीच्या आग्रहावरून नाग पालखीकडे गेला आणि त्याने जे पाहिलं त्याने त्याचा विश्वासच सुटला. पालखीत पिठाचा गोळा होता. नागाने विचार केला, जर मंडपात पालखी उघडली आणि यामध्ये वर नाही तर अपमान होईल. दोन राजांमध्ये युद्ध होईल. लोक विश्वाससुद्धा ठेवणार नाहीत. तो आपल्या पत्नीला म्हणाला, माझं तुझ्यावर प्रेम आहे, पण मला या राजाची अब्रू वाचवायची आहे. मी राजकुमाराचं रूप घेईन आणि त्या गोळ्याच्या ऐवजी पालखीत जाईन. नागिन प्रथम संतापली, माझं काय? तू तिला पाहून प्रेमात पडला तर? नाग शांतपणे म्हणाला, माझं तुझ्यावरच प्रेम आहे. मी फक्त दोन दिवस राहीन, लग्न होईपर्यंतच. नागिन डोळ्यात अश्रू घेऊन म्हणाली, ठीक आहे, पण दोन दिवसांनी परत यायचं मला वचन दे. नागाने होकार दिला. तो पिठाच्या गोळ्यात विलीन झाला आणि त्याचं रूप राजकुमारात परावर्तित झालं. तो इतका देखणा होता की चंद्रसुद्धा लाजेल. पालखी थेट मंडपात आली. जेव्हा ती उघडली गेली, सर्वजण स्तंभित झाले. एवढा देखणा मुलगा! मुलीचे वडील आनंदाने भारावले. लग्न थाटामाटात पार पडलं. लग्नानंतर इच्छाधारी नागाने आणखी एक विनंती केली, माझी आणि माझ्या बायकोची पालखी वेगळी असावी. राजा ही गोष्ट आनंदाने मान्य करतो. वरात परत निघते. त्याच जंगलातून जाताना इच्छाधारी नाग त्याच्या पत्नीला भेटतो. तो म्हणतो, हे बघ प्रिये, मी तुला दिलेलं वचन पूर्ण केलं. आता मी परत आलोय. नागिन शांत असते, पण तिचे डोळे अश्रूंनी भरलेले असते. फक्त दोन दिवस म्हणत गेलास, पण परत येशील ना? नाग म्हणतो, हो, पण मला फक्त दोन दिवस मुलीसोबत राहू दे. मी तिला तिच्या माहेरी पाठवेन आणि मग तुझ्याकडे परत येईन. नागिन मनात शंकेने भरलेली असते, पण नाईलाजाने परवानगी देते. इच्छाधारी नाग, जो की आता एक देखण्या राजकुमाराच्या रूपात होता, सासरच्या घरात आदराने गेला होता.
राणीने तोच मुलगा पाहून समाधानाने त्याला मिठी मारली. देवाचा प्रसादच आहे हा, असे तिच्या मनाला वाटले. राजा आणि राणी दोघंही या राजकुमाराच्या सौंदर्याने भारावून गेले होते. नगरात आनंदाचं वातावरण होतं, पण कुणालाही माहीत नव्हतं की हा मुलगा प्रत्यक्षात कुणी आहे. दुसरीकडे नागाची नववधू ती राजकन्या ही नवीन लग्नामुळे खूप आनंदी होती. तिला तिचा नवरा इतका देखणा मिळेल असं तिनं स्वप्नातसुद्धा विचार केला नव्हता. पहिल्याच रात्री नागाचा विचार होता की मी दोन दिवस राहीन आणि मग इथून निघून जाईन. पण जेव्हा त्या राजकन्येने प्रेमाने त्याला पाहिलं, त्याचं मन हेलावलं. तिच्या कोमल स्पर्शात, तिच्या आवाजात आणि तिच्या डोळ्यांमध्ये एक विश्वास होता, ज्याने त्या नागाला थांबवून ठेवलं. पहिली रात्र गेली, दुसरी आली. दोन दिवसानंतर जाण्याचं वचन तो विसरू लागला. राजकन्येच्या प्रेमात तो आता हळूहळू गुंतत होता. तिच्या प्रत्येक नजरेत आपलेपणा होता. तिच्या प्रेमाने त्याला गुंतवून टाकलं. महिना उलटला, नाग अजूनसुद्धा तिथेच होता. दुसरीकडे नागिन जंगलात अधीर होऊन वाट बघत होती. दिवस दिवस, रात्र रात्र वाट बघत होती. तिला वाटत होतं, आज तो येईल, उद्या येईल, पण काळ पुढे सरकत होता. दोन महिने झाले. तिचं हृदय ओरडू लागलं, मी त्याच्यावर विश्वास ठेवला, पण तो मला विसरून गेला. ती संतापली. तिच्या डोळ्यातून आता पाणी वाहू लागले आणि आगसुद्धा वाहू लागली. ती मनात म्हणाली, माझ्या प्रेमाचा विश्वासघात, आता तो जिवंत राहणार नाही. तिने ठरवलं, त्याला शोधून त्याच्यावर सूड उगवायचाच. नागिनीने संपूर्ण जंगल पालथं घातलं. एका झाडावरून दुसऱ्या झाडावर, एका गुहेतून दुसऱ्या गुहेत ती पतीला शोधत फिरत होती. अखेर एका रात्री एका उंच डोंगरावर खाली पाहिलं आणि समोर तिला राजवाडा दिसला. पण आश्चर्य, राजवाड्याभोवती खोल खड्डा खोदलेला होता आणि तो खड्डा पाण्याने भरलेला होता. नागालाही माहीत होतं की त्याची पत्नी येईलच, म्हणून त्याने स्वतःसाठी असा अडथळा तयार केला होता. हे दृश्य पाहून नागिनीचा राग द्विगुणित झाला. हा खड्डा म्हणजे माझ्या प्रेमाचा अपमान आहे, असं तिला वाटलं. ती संपूर्ण राजवाड्याभोवती फेरी मारू लागली. अखेर एका कोपऱ्यात एक अरुंद पोकळी दिसली, ज्यातून ती आत प्रवेश करू शकत होती. राजवाड्याच्या आत एका शांत खोलीत इच्छाधारी नाग राजकन्येसोबत झोपलेला होता. ते पाहून नागिनीचा देह थरथर कापू लागला. ती जवळ गेली. डोळ्यांनी तिच्या पतीला आणि त्या मुलीला तिने पाहिलं. पहिल्या क्षणात तिच्या मनात विचार आला, दंश करून दोघांनाही संपवावं. पण पुढच्या क्षणी तिचं हृदय बोललं, त्या मुलीचा काय दोष आहे? मी तिचं आयुष्य का उद्ध्वस्त करावं? ती तशीच बसली आणि डोळ्यातून अश्रू गळू लागले.
तिनं स्वतःला दोषी धरलं. माझ्या हातानेच मी माझं आयुष्य नष्ट केलं, असं ती म्हणाली. आणि शेवटी ती त्या पलंगाजवळ गेली, तोंड झाकलं आणि जोरात आपटून घेतलं. तिचा प्राण त्या जागीच गेला. पुढच्या सकाळी राजकन्या उठून बाहेर गेली. नाग अजूनही झोपेत होता. जेव्हा जागा झाला तेव्हा त्याच्यासमोर त्याची पत्नी नागिन ही मृतावस्थेत पडलेली होती. तो तिला हलवू लागला. उठ, मी आलोय, मी परत आलोय, मी वचन दिलं होतं ना. पण तिचं शरीर थंड झालं होतं, हृदय थांबलेलं होतं आणि त्या शून्यतेत नाग फक्त एकाच गोष्टीचा उच्चार करत राहिला, माझी खूप मोठी चूक झाली आहे. त्याचे डोळे पाण्याने भरून वाहू लागले. त्याने तिच्या गालावरून हात फिरवला आणि म्हणाला, तू मला मारू शकली असतीस, पण तू मला मारलं नाहीस. तर तू माझ्यावर खरं प्रेम केलं. तो शांत झालेला तिचा चेहरा पाहून अजून एकदा शोकाने बुडून गेला. राजा, ज्याने राजकुमार आणि त्याच्या नवविवाहित सूनबाईला घरी आणलं होतं, फार आनंदात होता. त्याने विचारसुद्धा केला नव्हता की हा मुलगाच प्रत्यक्षात अस्तित्वात नव्हता. राजा, राणी आणि संपूर्ण नगर वास्तविक नसलेल्या गोष्टी साजरं करत होते. दासी सकाळी कामासाठी राणीच्या खोलीत गेली, पण तिथं राणी नव्हती. तिचं गुपित माहिती असल्याने ती सरळ मंदिराकडे गेली. राणी तिथे रडत होती. तिच्या डोळ्यांखालच्या काळ्या छाया, केस विस्कटलेले होते. कपाळावर ओढवलेलं काळजाचं सावीटसुद्धा होतं. ती म्हणाली, हे देवा, मी फक्त पतीच्या आनंदासाठी खोटं बोललं, पण ते खोटं इतकं खोल गेलं की आता माझं अस्तित्वच गढूळ झालं आहे. माझं गुपित कधी उघड होणार आणि कसं? दासी धावत गेली आणि म्हणाली, राणी साहेबा, एक चमत्कार झाला आहे. राणी चक्रावली. ती म्हणाली, कसला चमत्कार? तुमच्या राजकुमार नावाच्या मुलासोबत तुमची सून आली आहे आणि राजकुमार दिसायला इतका सुंदर आहे की स्वर्गातले देवसुद्धा न्याहाळतील. राणी हे ऐकून अवाक झाली. तू काय म्हणतेस? खरंच? दासी म्हणाली, हो, मी डोळ्यांनी पाहिलं. तो मुलगा, तो खराच आहे आणि अगदी तुमच्याच पुत्रासारखा आहे. राणीच्या डोळ्यातून आनंदाचे आणि गोंधळाचे अश्रू वाहू लागले. तेवढ्यात मंदिराबाहेर शिपाई धावत आला. तो म्हणाला, राणी साहेबा, महालात एक विचित्र घटना घडली आहे. आपल्या राजकुमाराच्या खोलीत एका स्त्रीचा मृतदेह सापडला आहे. राणी आणि दासी तिथे धावत गेले. ते दोघं खूपच घाबरले होते. नजारा भयावह होता. नागिनीचा मृतदेह जमिनीवर पडलेला होता आणि बाजूला बसलेला, डोळ्यातून अश्रू गाळणारा तिचा पती इच्छाधारी नाग, जो आता स्वतःच्या रूपात परत आला होता.
राजा आणि राणी तिथे आले. त्यांनी पाहिलं की ज्याला आपण वीस वर्ष राजकुमार समजत होतो, तो प्रत्यक्षात माणूसच नव्हता. पण अजूनही त्याच्या चेहऱ्यावर पश्चाताप आणि दुःख होतं. तो म्हणाला, माझा हेतू फक्त तुमच्या इज्जतीसाठी होता. मी एका खोट्या बाळाच्या जागी बसलो, पण तुमच्या सुनबाईचं प्रेम मला गुंतवत गेलं आणि मी माझ्या सच्च्या पत्नीला विसरलो. राजा रागाने ओरडला, हा तर विश्वासघात आहे. पण राणी मात्र गप्प होती. तिच्या मनात आलं, तुला दोष देण्याआधी मला स्वतःला पाहायला हवं होतं, कारण खोट्याचं बी मीच पेरलं आहे आणि आज त्याचं झाड उगवलं आहे. ते विषाचं आहे. राजकन्या अजूनही या सर्वातून अनभिज्ञ होती. जेव्हा तिला समजलं की तिचा नवरा प्रत्यक्षात नाग आहे, ती तासनतास रडत बसली. नाग तिच्याजवळ आला आणि म्हणाला, माझं तुझ्यावर खरं प्रेम आहे, पण माझं पाप मोठं आहे. मी आता माझ्या पत्नीला अंतिम संस्कारासाठी घेऊन जातो. त्याने सगळ्यांच्या समोर नागिनीचा अंतिम संस्कार केला. त्या अग्नीत त्याचा गर्व, मोह आणि आत्मप्रवंचना जळून गेली. इच्छाधारी नाग हे सर्व सोडून जंगलात निघून गेला. राणीने दरबारात घोषणा केली, आजपासून हे गुपित उघडलं आहे. आपण सर्वांनी यातून शिकलं पाहिजे. खोटं प्रेम कधीच साथ देत नाही, पण खरं प्रेम देहसुद्धा सोडून देतं. नगरात शोक आणि शांतीचा मिलाफ झाला. कुणी हरवलं होतं, कुणाला शिकवण मिळाली होती. राजवाड्यात जरी गोंधळ शांत झाला असला तरी राजकन्येच्या मनात तुफान सुरू झालं होतं. नव्या नवऱ्याने तिला परकोटीचं प्रेम दिलं होतं, पण आता तो नवरा नुसता परदेशस्थ नव्हता, तर मानवसुद्धा नव्हता. तो इच्छाधारी नाग होता आणि तिने त्याच्याशी लग्न केलं होतं. हे सत्य ऐकून तिची चूलच मुळापासून हलली होती. ती विचार करत होती, ज्याच्या मिठीत मी सुख शोधलं तो माझ्या जातीचा नाही. ज्याच्या नजरेत विश्वास दिसला त्याने माझ्याशी खरी ओळख लपवली आहे. मी आता कोणाशी न्याय मागावा? तिचा एक एक दिवस रडण्यात आणि विचार करण्यात जात होता. राणीसुद्धा आता तिला आधार देत होती, पण स्वतःच अपराधी मन घेऊन. राजकन्या म्हणायची, आईसाहेब, तुमचं गुपित जपण्यासाठी तो माझ्या आयुष्यात आला, पण माझ्या जीवनातले रंग तो घेऊन गेला. राणीला आता वाटत होतं की आपल्यामुळेच ही शोकांतिका झाली आहे. तिने पतीला आणि संपूर्ण नगराला खोट्या आशेवर जगवलं. त्या खोट्यातूनच या सर्व गोष्टींचा आरंभ झाला होता. तिने एक दिवस राजासमोर उभी राहून आपली मान खाली घातली आणि ती राजाला म्हणाली, महाराज, मी अपराधी आहे. मी गरोदर होते म्हणणं हे खोटं होतं. माझ्या मनात फक्त तुमचं दुःख कमी करावं हीच भावना होती, पण त्याने किती लोकांचं आयुष्य बदलून टाकलं.
राजाने थोडा वेळ शांत राहून तिच्याकडे पाहिलं आणि तो म्हणाला, राणी, तुझं मन शुद्ध होतं, पण खोट्याच्या बिया पेरल्या की त्याची झाडं कंटाळवाणीच उगवतात. त्याने राणीला माफ केलं, कारण त्याने ती खोटी आशा पिढ्यानं मनात पेरून जगलेली होती. एक दिवस राजकन्या थेट राणीच्या खोलीत गेली. आईसाहेब, मी हे आयुष्य असंच जगू शकत नाही. मला त्या व्यक्तीला शोधायचं आहे जो माझा नवरा होता, ज्याचं रूप खरं नव्हतं, पण प्रेम मात्र खरंच होतं. हे ऐकून राणी चक्रावून गेली. मुली, तो इच्छाधारी नाग होता आणि तू मानव आहेस. तुमचे मिलन होणे हे शक्य नाही. राजकन्या म्हणाली, त्याने एक वेळ माझं आयुष्य सुंदर केलं. आता मी एकटी आहे, पण अधुरी नाही. मी माझ्या उत्तराचा शोध घेईन. राजाने विरोध केला. राणीने तिला थांबवण्याचा खूप प्रयत्न केला, पण तिच्या डोळ्यातली जिद्द पाहून दोघांनी शेवटी संमती दिली. त्या रात्री राजकन्येने राजवाडा मागे टाकला. एका साध्या पोशाखात, डोक्यावर ओढणी घेऊन, पावलांमध्ये धडपड होती, पण मनात मात्र शांतता होती. ती जंगलात गेली. पाटांजवळ थांबली. साधूंना विचारत फिरली, तुम्ही इच्छाधारी नागांविषयी तुम्हाला माहिती आहे का? एका सुंदर तेजस्वी पुरुषाविषयी जो अचानक गायब झाला होता. लोक तिच्याकडे वेगळ्या नजरेने पाहू लागले, पण ती अडली नाही. दरम्यान इच्छाधारी नाग एका शांत अशा नदीकाठी ध्यान लावत होता. त्याला वाटत होतं की आपण सगळ्याच नात्यांपासून अलिप्त झालोय. पण राजकन्येचं प्रेम, नागिणीचा मृत्यू आणि राजवाड्याचं स्मरण त्याला सतत भूतकाळात खेचत होतं. माझी ओळख कोणती? एक नाग की एक राजा? तो स्वतःलाच विचारायचा. त्याचं हृदय अजूनसुद्धा राजकन्येच्या स्मृतींनी भरलेलं होतं. तिचा आवाज, तिचा स्पर्श, तिचं पहिलं हास्य, सगळं काही त्याला अजूनही सजीव वाटत होतं. राजकन्या एका पर्वतात पोहोचली होती, जिथे ऋषी अनेक सिद्धी प्राप्त करत असे. तिने तिथे ध्यान करणाऱ्या एका गुरूंना वंदन करून विचारलं, मला त्या व्यक्तीला शोधायचं आहे ज्याचं मन माझ्या मनाशी जुळलं होतं. जरी त्याचं शरीर सर्पाचं असलं तरी त्याचं हृदय माणसाचंच होतं. गुरूंनी डोळे बंद केले, ध्यान केलं आणि मग हळूच डोळे उघडत म्हणाले, तू प्रेमात आहेस, पण हे प्रेम देहाच्या मर्यादेपलीकडचं आहे. तुला योग्य मार्ग सापडेल, पण त्यासाठी तुझं मन आणि देह दोघंसुद्धा सिद्ध पाहिजे. राजकन्या त्यांच्याकडे गुरुकुलात थांबली. रोज ती साधना करायची, ध्यान करायची, मनाला स्थिर करायची आणि दुसरीकडे इच्छाधारी नागसुद्धा आपल्या अशांततेवर संयम साधत होता.
पर्वतावरच्या गुरुकुलात एक दिवस सूर्य उगवत असताना राजकन्या नेहमीसारखी ध्यानात बसलेली होती. तेवढ्यात तिला एका ओळखीच्या स्पंदनाचा भास झाला. डोळे उघडले. समोर एक शांत चेहरा, तेजस्वी नेत्र आणि हळूच वाकून नम्रपणे तो इच्छाधारी नाग उभा होता. दोघांच्या नजरा भिडल्या. मग डोळ्यांतून अश्रू वाहू लागले. कोणाच्याही ओठांवर शब्द नव्हते, पण मनं बोलत होती. नाग म्हणाला, मी तुला विसरण्याचा खूप प्रयत्न केला, पण तुझं प्रेम माझ्या आत्म्यात भिनलेलं होतं. ती जवळ येऊन म्हणाली, तू खोटं बोललास, रूप लपवलंस, पण तुझ्या स्पर्शात आणि वागणुकीत कधीही खोटेपणा नव्हता. मी तुझं रूप नाही, तुझं मन निवडलं होतं. गुरूंनी त्यांना आशीर्वाद दिला, तुमचं प्रेम देहाचं नव्हे, ते आत्म्याचं आहे. या युगात तुम्ही एक नवा आदर्श घडवलात की सत्य, प्रेम आणि पश्चाताप यांनी माणूससुद्धा देवासमान होतो. राजकन्या आणि इच्छाधारी नाग एकत्र जीवन जगण्यास तयार झाले. जंगलाच्या बाहेर एक छोटासा आश्रम त्यांनी उभं केलं आणि तिथंच त्या दोघांनी प्रेम, साधना आणि सेवा यामध्ये आयुष्य घालवले. शेवटी गोष्ट सांगणाऱ्या गाढवाने त्या घुबडाला विचारले, एवढी सगळं गोष्ट सांगितली, पण त्या तीन गोष्टी कोणत्या ज्या आपण दुसऱ्यांना कधीच देऊ नये? तेव्हा घुबड म्हणाले, पहिली गोष्ट, आपलं प्रेम दुसऱ्याच्या हवाली करू नका. ते परत आलं तरी तसंच राहत नाही. दुसरी गोष्ट, विश्वास एकदा गमावला की परत मिळवणं कठीण होतं. आणि तिसरी गोष्ट, स्वतःचं आत्मज्ञान दुसऱ्याच्या आधारावर दिलं तर आपली ओळख ते विसरतं. गाढव म्हणाले, मला खूप चांगली शिकवण दिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. मित्रांनो, अशाच नवनवीन गोष्टी ऐकण्यासाठी व्हिडिओला लाईक करा. कमेंट बॉक्समध्ये गोष्ट कशी वाटली ते नक्की सांगा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि Sanjeevani Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.